नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, सध्या जे लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्रात राजकारणाचं धुमशान चालू आहे, धुमाकूळ चालू आहे, सगळ्याच संघटित पक्षांची उलटसुलट तारांबळ उडालेली आहे, पळापळ चालू आहे, कोण कुठल्या पक्षात आहे त्याचाही अंदाज घेता येत नाही आहे, कोण कोणाची बी टीम आहे, कोणाची ए टीम आहे याच्यावर आरोप प्रत्यारोप चालू आहेत. सगळेच भांबावलेले आहेत. मी कुठल्याही पक्षाला त्यातून बाजूला काढणार नाही. सगळेच पक्ष आणि सगळ्याच पक्षाचे कार्यकर्तेसुद्धा भांबावलेले आहेत. एक ठराविक आपण असं 20-25 लोकसभा मतदारसंघ असे असतील की जिथे त्या त्या कार्यकर्त्यांना आपण कुठल्या पक्षात आहोत, आपण कुठल्या उमेदवाराचं काम करणार आहोत हे माहिती आहे. पण बाकीच्या ठिकाणी बघाल तर इतका सावळा गोंधळ आहे की आपण कुठल्या उमेदवारासाठी काम करायचं आहे याचा त्या बिचाऱ्या कार्यकर्त्यांना पत्ता नाही किंवा त्या त्या पक्षांच्या स्थानिक नेत्यांनासुद्धा पत्ता नाही आहे. आणि या सगळ्या गदारोळामध्ये मला एक अत्यंत स्थिर भूमिकेतला माणूस दिसतो. तो राजकीय नेता नसला तरी मला वाटतं आज त्याची पाठ थोपटली पाहिजे. आणि म्हणून मी परत एकदा अंतरवली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना इथले मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची पाठ थोपटायची ठरवलेली आहे. <clears throat> राजकारण हे माध्यमातून, TV चॅनेलमधून चालवता येत नाही याचा लवकरच साक्षात्कार झालेले आजचे महाराष्ट्रातले एकमेव नेता कोण असतील तर ते मनोज जरांगे पाटील आहेत हे माझ्या लक्षात आलं. आणि म्हणून राजकारणात नसलेल्या ह्या एका मराठा नेत्याचं कौतुक करणं मला अगत्याचं वाटलं. तुम्हाला आठवत असेल, एक महिनाभरापूर्वी एक सनसनाटी आयडिया जरांगे पाटलांच्या समर्थकांनी काढलेली होती की प्रत्येक लोकसभा मतदारसंघात प्रत्येक गावातून 2 किंवा 5 उमेदवार उभे करायचे आणि अख्खा निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ती गोंधळवून टाकायची, अशी भूमिका या जरांगे समर्थकांनी घेतली होती. आणि हळूहळू त्याची चर्चा सुरू झाल्यानंतर मी त्यावर एक व्हिडिओ केला होता की आयडिया फार छान आहे, जरांगे पाटील अंमलात आणाच. पण ती अर्थात अंमलात आणली गेली नाही, कारण त्या पहिल्या व्हिडिओमध्ये 1.5 महिन्यापूर्वी मी जी समस्या सांगितली होती ती हळूहळू जरांगे पाटील आणि त्यांचं जो काय कोर कमिटी असेल किंवा काय कोर ग्रुप असेल, समर्थक असतील, त्यांच्या लक्षात आलं की अशा रीतीने एकेका मतदारसंघात 1000-1500 उमेदवार उभे करणं हे निवडणूक आयोगाला काय समस्या होईल ती नंतर, पण ती प्रक्रिया, उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया करताना आपल्यालाच घाम फुटण्याची शक्यता आहे हे लक्षात आल्यामुळे जरांगे पाटलांच्या समर्थकांनी आणि खुद्द जरांगे पाटील यांनी त्यातून काढता पाय घेतला, याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. कधी एक चुकीचं पाऊल उचललं जाणार असेल आणि कोण सावधानतेचा इशारा देत असेल तर त्यातलं गांभीर्य ओळखून एक पाऊल मागे आलं तर तो मूर्खपणा नसतो, तो पराभव नसतो, तो शहाणपणाच असतो, हे विसरता कामा नये. आणि म्हणून जरांगे पाटील यांनी एक पाऊल मागे यायचं ठरवलं असेल तर ते अजिबात गैरलागू नव्हतं. पण त्यानंतर खुमखुमी जात नसते. एक पाऊल मागे आलं तरी चार पावलं पुढे झेपावण्याची अनिवार्य इच्छा रोखता येत नसते आणि त्यामुळेच प्रत्येक मतदारसंघातून फक्त एकच उमेदवार उभा करायचा आणि सगळ्या मराठा समाजाने त्या एकाच उमेदवाराला मतदान करायचं. आपापल्या मतदारसंघामध्ये, आपापल्या गावामध्ये, आपापल्या वाडीमध्ये कुठल्याही पक्षाचा कोणी येत असेल प्रचाराला तर प्रचाराला येऊ द्यायचं नाही, अशा भूमिका पुढे बदलण्यात आल्या. पण त्या पलीकडे आणखीन एक चांगली भूमिका त्यांनी घेतली होती की कुठल्याही पक्षाच्या प्रचाराला जाऊ नका. ही मात्र अतिशय अडचणीची भूमिका होती, कारण ज्या वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला अशा धडपड्या कार्यकर्त्यांना, तरुणांना एक पर्वणी असते, तो एक उत्सव म्हणून साजरा करताना खाण्यापिण्याची, भटकण्याची, चार पैसे खिशात टाकण्याची एक पर्वणी असते, तर ती हुकणार होती. असो, मुद्दा तो नाही आहे. पण या सगळ्या प्रकारात आपण अधिक अडकत गेलो तर आपलंही अवमूल्यन होईल हे जरांगे पाटलांना फार लवकर कळलं, म्हणून हळूहळू करत त्यांनी त्यापासून काढता पाय घेतला, तर त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. पण त्यांची एक भूमिका मला आवडली होती, ते त्याच्यावर ठाम राहिले पाहिजे होते. कारण भले जगाला काय वाटतं, कोणाला काय वाटतं सोडून द्या, पण जरांगे पाटील यांना आपण जे आंदोलन केलं आणि जे आंदोलन प्रामुख्याने माध्यमातून गाजत होतं, मीडियामधून गाजत होतं, टीव्हीच्या चॅनेलवर गाजत होतं, पण जमिनीवर त्या आंदोलनाची स्थिती काय आहे, जनमानसाची जी भूमी आहे त्या भूमीवर मराठा आरक्षण आंदोलनाला कितपत प्रतिसाद होता ते मिळण्यात, तो कळण्याची सुद्धा लोकसभा निवडणूक ही एक चांगली परीक्षा ठरली असती. आणि म्हणून मला असं वाटतं की जरांगे पाटलांनी जो प्रत्येक मतदारसंघात फक्त एकच मराठा उमेदवार, मराठा आंदोलनाचा अपक्ष उमेदवार उभा करण्याची जी भूमिका घेतली होती ती अतिशय रास्त आणि योग्य भूमिका होती.
आणि त्यामुळे प्रत्येक विभागात जाऊन तिथल्या कार्यकर्त्यांची बैठक भेट घेऊन चर्चा करून एकच एक उमेदवार प्रत्येक लोकसभा निवडणुकीत ठरवायचा, ही त्यांची भूमिका योग्य होती. भले त्याच्यात पडले असते उमेदवार, पराभूत झाले असते, काही बिघडत नाही, डिपॉझिट गेले असतं, काही फरक पडत नाही. पण आंदोलनामध्ये ही सगळ्यात मोठी गोष्ट असते की त्या आंदोलनाशी जनतेमध्ये किती निष्ठा आहेत, किती मोठा प्रतिसाद मिळतो, याची चाचपणी झाली असते. आणि म्हणून तसं होणं आवश्यक होतं. पण योगायोग असा की मी ज्या बातम्या बघितल्या त्याच्या आधारे मी बोलतोय की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये जी अशा कार्यकर्त्यांची, मराठा आरक्षणाचे पुरस्कर्ते असलेल्या कार्यकर्त्यांची एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये काहीतरी बेबनाव निर्माण झाला आणि एका तरुणाला दुसऱ्या इतर लोकांच्या घोळक्याने भयंकर चोपून काढलं. इतकं चोपून काढलं की त्याला इस्पितळात दाखल व्हावं लागलं. आणि तिथून मग राजकीय भूमिका असलेलेच लोक आरक्षणाच्या निमित्ताने आपल्या आंदोलनात आपल्या मागे आलेत याची पहिली जाणीव जरांगे पाटील यांना झाली. कारण त्या मराठा आरक्षणाचा उमेदवार उभा करायचा यासाठी झालेल्या बैठकीत त्या कुठल्या तरुणाने जी काही एक भूमिका मांडली त्यामुळे चिडलेल्या दुसऱ्या राजकीय भूमिकेच्या गटाने त्याला बेदम म्हणजे बेदम मारहाण केली की इस्पितळात जावं लागलं. पण त्यामुळे आपल्या मागे जमा झालेला मराठा तरुण, समाजाची लेकरं, जरांगेंच्या भाषेत समाजाची लेकरं, माझी लेकरं, मराठाची लेकरं, समाजाची लेकरं म्हणून जे काही ते बोलत होते, ती लेकरं आपल्या आपसामध्ये एकमेकाच्या उरावर कशी बसायला लागली हे जरांगे पाटील यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी तो एक उमेदवार प्रत्येक मतदारसंघात अपक्ष यातून सुद्धा एक पाऊल मागे येण्याचा निर्णय घेतला. कारण त्यानंतर म्हणजे संभाजीनगरमधल्या त्या बैठकीत जी हाणामारी झाली त्यानंतर पुढे अशी बैठक कुठे झाली, काय झाली याची बातमीसुद्धा येऊ शकलेली नाही. किंबहुना त्यानंतर आणखीन एक काहीतरी एक भूमिका झाल्या होत्या, दोन तीन बैठका वगैरे. शेवटी वैतागलेले जरांगे पाटील यांनी आणखीन एक भूमिका बदलली की आपलं लक्ष लोकसभा नाही आहे, आपलं लक्ष विधानसभा आहे. विधानसभा हे तुमचं लक्ष असायचं काही कारण नाही, कारण विधानसभेने तुम्ही जे मागितलं होतं ते मराठा आरक्षण दिलेलं आहे, त्यासाठी सगळ्या पक्षाच्या आमदारांनी एकमताने प्रस्ताव संमत केलेला आहे, त्याचा काय तो GR वगैरे निघालेला आहे. मग विधानसभा हे लक्ष कसं काय असू शकतं?
हेच जरांगे आणि त्यांचे जवळचे लोक मध्यंतरी म्हणाले होते ना की जा दिल्लीत आणि मोदींना पटवा आणि मोदींकडून मराठा आरक्षणासाठी संसदेचा आणि केंद्र सरकारचा कायदा करून घ्या. जर मराठा आरक्षण महाराष्ट्राच्या विधानसभेत होणार नसेल तर जरांगे पाटील यांचं लक्ष विधानसभा कसं असू शकतं? कारण विधानसभेत त्यांना अपेक्षित असलेला आरक्षणाचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे आणि फक्त इथेच झालं आहे असं नाही, असले प्रस्ताव राजस्थानमध्ये गुज्जर समाज, हरियाणामध्ये काय तो जाट समाज किंवा गुजरातमध्ये पटेल यांचं आंदोलन झालेलं आहे. पण मुद्दा सगळा अडकलेला आहे तो दिल्लीत, म्हणजे सुप्रीम कोर्टात अडकलेला आहे. सुप्रीम कोर्टाने जी मर्यादा घालून दिलेली आहे इंदिरा सहानी केसमध्ये की कुठलंही कसलंही आरक्षण द्या, पण ते आरक्षण एकूण पैकी 50% पुढे जाता कामा नये. तर मग लोकसभा आणि विधानसभा यातून जरांगे पाटील हा विषय सोडवणार म्हणजे कसा सोडवणार? कारण सरळ आहे, जरांगे पाटील यांना आरक्षण म्हणजे काय, त्याच्या कायदेशीर तरतुदी काय, संविधान म्हणजे काय, संविधानाच्या चौकटीत कारभार चालवणं म्हणजे काय, याचा थांग पत्ता जरांगे पाटील यांना नाही आहे. पण जरांगे पाटील एका विशिष्ट पक्षाने, ज्याला अडून अडून लोक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असं म्हणतात, त्यांच्या चिथावणीतून ते आंदोलन भडकवलं गेलं. आपापले वेगवेगळ्या विभागातले पाठीराखे जरांगे पाटील यांच्या पाठीशी आणून उभे करण्यात आले, त्यामुळे ते आंदोलन पसरत गेलं. तरीही त्याचा गाभा खुद्द जरांगे पाटलांना कधीही कळलेला नव्हता. म्हणून ते आता म्हणतात की आपलं लक्ष विधानसभा आहे. विधानसभा हे लक्ष जरांगे पाटील यांचं असू शकत नाही, कारण जरांगे पाटील यांचं आंदोलन म्हणजे एक पक्ष नाही आहे. कुठलाही पक्ष निवडून आला, अगदी शरद पवारांना जरांगे पाटलांनी उघड पाठिंबा दिला आणि त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष बहुमताने विधानसभेत निवडून आला, तरीही मराठा आरक्षणाचा विषय महाराष्ट्राच्या विधानसभेत सुटू शकत नाही, कारण तिथे प्रस्ताव पास झाला तरी त्याला केंद्राची आणि सुप्रीम कोर्टाची मान्यता मिळावी लागेल, केंद्राचीही मान्यता पुरेशी नाही. ही बाब जर असेल तर जरांगे पाटील विधानसभा हे आपलं लक्ष आहे असं का म्हणतात?
अर्थात या प्रश्नाचं उत्तर त्यांच्याकडे नसणार, कारण जरांगे पाटलांना काहीच माहिती नाही, कशातलंही काही माहिती नाही. एक त्या आंदोलनातून किंवा त्यावर लाठीमार, अश्रुधूर वगैरे झाला, काही केसेस घातल्या गेल्या, पोलिसांकडून दडपशाही थोडीफार झाली, त्यामुळे जी सहानुभूतीची लाट उमटली त्याच्यावर जरांगे पाटील स्वार झालेले होते. पण अशी सहानुभूतीची लाट असते ही फार काळ टिकणारी नसते. अगदी आत्ता आत्ताची गोष्ट घ्या, केजरीवाल जे दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत त्यांना अटक झाल्यानंतर जी पहिल्यांदा एक आम आदमी पक्षाच्या समर्थक पाठीराखी आणि कार्यकर्ते यांची निषेधाची लाट उमटली होती, त्यांनी दिल्लीमध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला होता. प्रत्येकाच्या अंगात तो पिवळा टी शर्ट, मै भी केजरीवाल वगैरे वगैरे, आठवतं तुम्हाला? 2-3 दिवसात विषय संपला. कारण कार्यकर्ते पाठीराखे असतात, त्यांनासुद्धा आपलं पोटपाणी असतं, घरातली चूल पेटावी लागते, ती चूल पेटली तर त्याच्यावर जे काय अन्न शिजवलं जातं ते कमवण्यासाठी कामधंदा करावा लागतो. त्यामुळे 1-2% कार्यकर्ते सोडले तर 98% जमणारी गर्दी ही दिवस रात्र पोटा पाण्याच्या मागे पळणारी गर्दी असते. त्यामुळे आंदोलन हे ठराविक काळासाठी मर्यादित असू शकतं. त्याच्या पुढे आंदोलन ताणलं तर त्या आंदोलनाचा बोजवारा उडण्याला पर्याय नसतो. आंदोलनं बेमुदत होत नाहीत, उपोषण बेमुदत होऊ शकतं, आमरण होऊ शकतं, कारण तुम्ही एकटे एका जागी बसता, अर्धा तुमचे सवंगडी असलं की पुरतं. पण आंदोलन हजारो लोक रस्त्यावर उतरवावे लागतात आणि रस्त्यावर हजारो लोक उतरवण्यासाठी त्यांच्यासकट त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी उचलावी लागते. ती उचलणारेही दानशूर असतात, पण ते सुद्धा वर्षाचे 12 महिने दानशूर असू शकत नाहीत. हळूहळू करत जरांगे पाटील यांना याची जाणीव झाली, कारण त्यांच्या इकड तिकडच्या दौऱ्यात ज्या 40-40, 70-70 गाड्यांचा ताफा होता त्यातल्या गाड्या कमी व्हायला लागल्या. फुलं उधळणारे JCB, गुलाल उधळणारे JCB यांची संख्या कमी होत गेली, समोर जमणारी गर्दी आटत गेली. तेव्हा हळूहळू करत जरांगे पाटील यांना साक्षात्कार झाला आणि शेवटी वैतागलेले जरांगे पाटील यांनी घोषणा करून टाकली, ज्यांना पाडायचं त्यांना पाडा, आपल्याला काय करायचं नाही. हे ओरिजिनल जरांगे पाटील.
6 महिने फार धुमाकूळ घालून घेतला आणि मग जरांगे पाटलांना कळलं की आपण फडणवीस पण नाही, आपण शरद पवार पण नाही, आपण अजितदादा पण नाही, आपण एकनाथ शिंदे पण नाही. कारण सार्वजनिक जीवनात अखंड वावरणं म्हणजे आपल्या सगळ्या कुटुंबापासून दूर राहून लोकांचं काम करताना शिव्या शापसुद्धा सहन करावे लागतात. आपलं खाजगी आयुष्य उरत नाही. यश मिळालं तर त्याचे शेकडो भागीदार असतात, पण अपयश पदरी आलं तर कोणी हिंग लावून विचारत नाही. याची जाणीव हळूहळू करत जरांगे पाटील यांना झालेली आहे. आणि म्हणून जसजसा निवडणुकीचा ज्वर ताप वाढत चाललाय, हवा तापत चालली आहे, तसतसे जरांगे पाटील यांना सगळ्याच राजकीय पक्षांनी आणि माध्यमातल्या कॅमेरा आणि पत्रकारांनी सुद्धा जरांगे पाटील यांना कोल्ड स्टोरेजमध्ये नेऊन ठेवलेलं आहे. तुम्ही बघाल, 2 महिन्यापूर्वी जिथे तिथे जरांगे पाटील दिसत होते. जरांगे पाटील निघाले, जरांगे पाटील उठले, जरांगे पाटील शिंकले, जरांगे पाटील रडले. ऐकत होता ना तुम्ही? आत्ता चाललो, सागरवर येतो, मला गोळ्या घाल, निघालो मी सागरवर. आठवतं तुम्हाला? कुठे आहेत ते जरांगे पाटील? सागर बंगला तिथेच आहे. आजसुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तिथेच वास्तव्य करतात. जरांगे पाटील विसरून गेले, आपण छातीवर गोळी झेलून शहीद व्हायला सागर बंगल्यावर निघालोय, हे जरांगे पाटील पण विसरलेत. त्यांच्या त्या आवेशाचं कौतुक करणारी माध्यमं पण विसरलीत, माध्यमं तर जरांगे पाटील पण विसरलेत. गेल्या आठवड्याभरात कुठच्याही चॅनेलवर किंवा कुठल्याही वर्तमानपत्रात फारसं कुठे जरांगे पाटील यांचा उल्लेखसुद्धा आलेला नाही. आणि प्रामुख्याने संभाजीनगरच्या त्या बैठकीमध्ये उमेदवार ठरवायच्या जी काय हाणामारी झाली त्यानंतर जरांगे पाटील हे माध्यमातून जवळपास अंतर्धान पावलेले आहेत. एकच शेवटचा संदेश त्यांनी आपल्या समर्थकांना, अनुयायांना आणि भक्तांना, जरांगे भक्तांना एकमेव काय तो संदेश दिलेला आहे, ज्याला पाडायचं त्याला पाडा, आपल्याला हे काय करायचं नाही. मित्रांनो, प्रत्येक मतदारसंघामध्ये आरक्षण समर्थक असा एकमेव अपक्ष मराठा उमेदवार उभा करणं हे अशक्य नव्हतं.
बाकीचे सोडून द्या, पण अगदी काल परवा प्रकाश आंबेडकर सुद्धा जरांगे पाटील यांना पाठिंबा द्यायला आणि त्यांची मदत मागायला अंतरवली सराटीला गेले होते, पण तिथे सुद्धा जरांगे पाटील यांनी हात झटकले. कारण हळूहळू करत हे घोंगडं आपल्या गळ्यात येऊन पडलंय आणि आता त्यातून काय ते सुखरूप बाहेर कसं पडायचं ही जरांगे पाटलांसमोरची समस्या झालेली आहे. मित्रांनो, कौतुक होतं तेव्हा ठीक असतं. हे सगळं असलं जे राजकारण असतं ना ते त्या क्रेडिट कार्डसारखं असतं. कुठच्याही मॉलमध्ये जा, कुठल्याही दुकानात, पेट्रोल पंपावर जा, कार्ड घासलं की पैसे कॅश द्यायची गरज नाही. पण महिन्याच्या शेवटी त्या क्रेडिट कार्डचं बिल येतं ना, हां, तेव्हा डोळे पांढरे होतात. जरांगे पाटील त्यांना माध्यमातून मिळालेली प्रसिद्धी, आंदोलन आणि त्यांच्याकडे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांचे PA, OSD वगैरे येऊन नाक रगडत होते, त्याचा खूप आनंद होता. कार्ड घासलं, पेमेंट झालं. आता प्रॉब्लेम असा आहे की लोक गळ्याशी यायला लागलेत आणि त्यामुळे पाडायचं त्यांना पाडा असं म्हणून जरांगे पाटील यांनी या सगळ्या निवडणुकीतून अंग काढून घेतलंय. मराठ्यांची मतं तुम्हाला नकोत का असं दमदाटी करत बोलणारे जरांगे पाटील आता मराठ्यांची मतं कुठे जाणार, कोणाला द्यायची याच्यावर सुद्धा चकार शब्द बोलेनासे झालेत. एकूणच मराठा आरक्षण असो किंवा निवडणुका असोत, भाजप, राष्ट्रवादी किंवा आणखीन कुठलाही पक्ष, कुठलंही सरकार असो, जरांगे पाटील हात झटकून मोकळे झालेत. मी इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.